दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
स्वराज्य पक्षाचे अधिकृत उमेदवार दशरथ धर्माजी पाटील यांच्या प्रचारासाठी स्वराज्य पक्ष प्रमुख छत्रपती संभाजीराजे यांच्या उपस्थितीत चौदा नोव्हेंबर रोजी रोड शो आयोजित करण्यात आला होता. सर्वप्रथम छत्रपती शिवाजीनगर येथे छत्रपती संभाजीराजे यांचे महिलांनी औक्षण केले व नारळ दिले. तसेच ठिकठिकाणी फटाक्यांच्या आतिषबाजीत त्यांचे उत्साहात स्वागत करण्यात आले. या रोड शो मध्ये मोटरसायकल, कार या भव्य दिव्य रॅलीमध्ये युवक, तरुणी, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. रोड शो ठिकाण शिवाजीनगर ते अशोकनगर, सातपूर कॉलनी, सातपूर गाव, I T I pool, Mauli lawns, Trimurti Chowk, Pawannagar, Morwadi, Govindnagar येथे याचा समारोप करण्यात आला. समारोपानंतर स्वराज्य पक्षाचे पक्षप्रमुख छत्रपती संभाजीराजे यांनी बोलताना अधिक माहिती दिली.
आज Nashik मध्ये Nashik पश्चिम माजी महापौर दशरथ पाटलांच्या प्रचारासाठी आम्ही इथं आलो होतो. एक स्वराज्य पक्षाच्या माध्यमातून एक वेगळं चैतन्यपूर्ण वातावरण निर्माण झालेलं आहे. पूर्ण जनता व्यथित आहे, लोक कंटाळले की इतक्या गलिच्छ पद्धतीचं राजकारण पंच्याहत्तर वर्षात महाराष्ट्राने पहिल्यांदा हे पाहिलेलं आहे आणि म्हणून एक चांगला पर्याय साठी ते हुडका लागलेले आहेत आणि तो चांगला पर्याय म्हणजे स्वराज्य पक्ष आहे. आणि मला पूर्ण विश्वास आहे की आमचे जे विस्थापित सगळे जे उमेदवार आहेत त्या विस्थापित उमेदवारांना मोठ्या मताने जनता कौल देणार आहे. एक चांगला पर्याय म्हणून आम्ही पुढे आलोय. एक शिवाजी महाराजांच्या शाहू फुले आंबेडकरचा विचार रुजवण्यासाठी आमचा प्रोग्राम आहे. कोणाचे हेवे दावे करण्यासाठी आम्ही राजकारणात उतरलो नाही. तर दोन हजार चोवीस पासून ते दोन हजार एकोणतीस आणि दोन हजार चौतीस ला आमचा विजन काय, आमचं रोडमॅप काय, आमचा ब्लू प्रिंट कसा असणार आहे, त्या दृष्टिकोनातून आमचे सगळे प्रचाराचे सगळे भाषण आम्ही त्या पद्धतीने आम्ही संबोधित करत असतो. आणि म्हणून जनता सुज्ञ, जनताला समजलंय हे आपल्या खुर्चीसाठी खुर्चीसाठी प्रेम आहे, प्रेम आहे, लोकांच्या जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी यांचा काही विषय नाही. आणि म्हणून हा हे चैतन्यपूर्ण वातावरण, एक उत्साहपूर्ण वातावरण आपल्याला Nashik, प्रामुख्याने Nashik पश्चिम मध्ये जिथं माजी महापौर दशरथ पाटील उभारलेले आहेत आणि मला पूर्ण विश्वास आहे की दशरथ पाटील सुद्धा मोठ्या संख्येने मतांनी ते निवडून येतील.
माजी महापौर दशरथ पाटलांच्या प्रचारासाठी ते आले होते. प्रचारामध्ये नागरिकांच्या भेटीगाठी तसेच चैतन्यमय वातावरण निर्माण झाल्याचे त्यांनी यावेळी सांगितले. स्वराज्य पक्षाच्या माध्यमातून चैतन्य वेगळे वातावरण तयार झाले आहे. पूर्ण जनता व्यथित आहे, लोक कंटाळले आहे. इतक्या गलिच्छ पद्धतीचे राजकारण गेल्या पंच्याहत्तर वर्षात महाराष्ट्रात झाले आहे. म्हणून चांगला पर्याय म्हणून लोक हुडकायला लागले आहेत. चांगला पर्याय म्हणजे स्वराज्य पक्ष आहे आणि मला पूर्ण विश्वास आहे विस्थापित जे सगळे उमेदवार आहेत त्यांना मोठ्या प्रमाणात जनता कौल देणार आहे.
एक चांगला पर्याय म्हणून आम्ही पुढे आलेलो आहोत. शिवाजी महाराज, शाहू फुले, आंबेडकरांचे विचार रुजवण्याचा आमचा प्रोग्राम आहे. कोणाचे हेवे दावे करण्यासाठी आम्ही राजकारणात उतरलेलो नाही. Nashik पश्चिममध्ये माजी महापौर दशरथ पाटील स्वराज्य पक्षाची उमेदवारी करीत आहे. ते मोठ्या संख्येने मताधिक्यांनी निवडून येतील असाही विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला. या रोड शो मध्ये स्वराज्य पक्षाचे जिल्हाप्रमुख रुपेश नाटे, बाळासाहेब वाजे, ज्ञानेश्वर गोडसे, ज्ञानेश्वर थोरात, प्रेम पाटील, नितीन पाटील, रोहित पाटील, जय वाघ, प्रणव पवार, प्रणव जगताप आदी पदाधिकारी, कार्यकर्ते, नागरिक, महिला, युवक मोठ्या संख्येने उपस्थित होते. परमेश्वर आंधळे, दक्ष न्यूज, Nashik.